आज आपण बनवणार आहोत गवारीची रस्सा भाजी. आता गवार म्हटलं की अनेक जणांना आवडत नाही, मुलांना आवडत नाही, सगळे नाक डोळे मुरगळतात. पण या पद्धतीने जर तुम्ही गवारीची रस्सा भाजी केली तर मुलंसुद्धा आवडीने खातीलच, पण तुम्हीसुद्धा अगदी व्यवस्थित आवडीने खाचाल आणि एक ऐवजी दोन पोळ्या खाचाल. तर आपण नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वात आधी आपण इथे मार्केटमध्ये जाऊन गवार घेतलेली आहे. ही अशी गवार इकडे मिळते, तुम्ही देशी गवारसुद्धा घेऊ शकता, त्याची तर भाजी अजूनच छान होते. तुम्ही ही भाजी सुरीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने मोठी मोठी कट करून घेतलेली आहे. मी इथे थोडीशी मोठी घेतलेली आहे छान दिसण्यासाठी वगैरे असं. तर ही गवारी आहे ना कवळी घ्यायची आहे व्यवस्थित असं. तर एक छोटंसं वाटण करायचं आपल्याला, जास्त असं काही जास्त नाही. अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. बघा हे वाटण आपल्याला करायचं आहे. ही गवारी आहे ना, तुम्ही दुसरी गवारी जी घेताय ना ती हाताने त्याच्या सालटं काढून व्यवस्थित निवडून घेऊ शकता. याला सालटं नसतं म्हणून सुरीच्या साहाय्याने कट केलं. हे थोडंसं खोबरं, जिरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही असं मस्त असं याचं हिरवं हिरवंगार वाटण झालेलं आहे आणि व्यवस्थित आपली रस्सा भाजी अगदी पातळही नाही आणि दाटही नाही अशा पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तर इथे एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि ते आपल्याला ही गवार आहे ना व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. मागच्या चार दिवसामध्ये मी गवारी सुक्या गवारीचा व्हिडिओ टाकला होता आणि आज आपल्याला हीच अशी रस्सा भाजी करायची आहे. सुकी गवारीसुद्धा टिफिनला वगैरे बनवली ना व्यवस्थित, तुम्ही ब्लॉगमध्ये बघा माझ्या व्हिडिओ म्हणजे तुम्हाला समजेल. हळद आणि मीठ घालायचं आहे. हळदीने गवारीला कलर खूप छान येतो आणि ही गवारी आहे ना अशी भाजल्यामुळे मस्त अशी रबरबीत अशी गवारी आपली बनणार आहे आणि व्यवस्थित चवीला भन्नाट अशी लागते. त्याच्यामुळे गवार कधीही करत असताना रस्सा करा किंवा सुकी करत असताना तुम्हाला ही गवार व्यवस्थित अशी तेलावरती परतूनच घ्यायची आहे. बघा कलर हळद टाकल्यामुळे आणि गवारीचा तेलात भाजल्यामुळे कलर छान आलेला आहे. बघा आता त्याच कढईमध्ये आता थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे, तर तुम्हाला तेल कमी करायचं असेल तर तेल कमी करू शकता, पण इतकं तेल असतं तुमच्याकडे किती माणसं आहेत, कमी आहेत जास्त आहेत, त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करा. इथे तेल गरम झालं की जिरा आणि मोहरीची आपल्याला कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. इथे बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मीडियम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि असं कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता स्किपसुद्धा करू शकता. काही जणांना, बहुतेक जणांना कढीपत्ता आवडत नाही आहे दुसऱ्या कोणत्या भाजीमध्ये, त्याच्यामुळे पण मी कढीपत्ता घालतेच शक्यतो करून. कढीपत्ता शरीरासाठी सुद्धा चांगला असतो. आता जे आपण केलेलं वाटण होतं ते वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिक्स व्यवस्थित असे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित कांदा नॉर्मली भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित असा.
आता हे लाल तिखट आहे, जे की तुमच्याकडे कोणताही असेल, किचन किंग मसाला असेल, जे सुके मसाले तुमच्याकडे अवेलेबल आहेत, जे काही मी हे टाकते तेच मसाले टाकणं असं इम्पॉर्टंट नाही आहे. तुमच्याकडे जे पण मसाले असतील, तुम्ही जे यूज करता ते जिरा पावडर, धना पावडर, घरात मिरची पावडर असेल, कोणताही मसाला असेल तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. बघा व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घातल्याने मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटो आपला पटकन मॅश होईल किंवा मऊ होईल. टोमॅटोला काही असं जास्त वेळ लागत नाही आहे, पण हे करायचं थोडंसं पाणी मसाल्यात घालून मसाल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं. बघा इथे अगदी थोडंसं झालं ना का तेल सुटेपर्यंत अशी ही र जेवढा मसाला शिजेल ना तितकी आपली भाजी छान होणार आहे. दोन ते तीन मिनटासाठी व्यवस्थित असं झाकून ठेवलं होतं. अधूनमधून हलवून घ्यायचं, नसेल तर खाली काय होईल की तळाला आपला मसाला लागेल, त्याच्यामुळे पाणी घातलेलं आहे, लागणारची शक्यता नाही, पण कोणतीही भाजी असताना मधून एकदा हलवून घ्यायची, जेणेकरून भाजी करपणार नाही. बघा शकता इथे तुम्ही टोमॅटोसुद्धा खूप मॅच झालेला आहे आणि त्याचं चवसुद्धा. परत नंतर एक मिनिटभर असंच परतवून घेतलं आणि ह्या गवाऱ्या ज्या आपण घेतल्या होत्या ती गवार याच्यामध्ये टाकून, आता गवार बघा, गवार निवडण्याची सुद्धा एक प्रोसेस म्हणजे मोठी मोठीच गवार निवडलेली आहे. आता जितकं तुम्हाला पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करायचं आहे. जास्तही रस्सा भाजी गवारीमध्ये जास्त रस्सा करायचा नाही आहे, म्हणजे की दोन्ही रस्सा आणि हे दोन्ही मिक्स झालं पाहिजे, नाहीतरी जेणेकरून मग काय होतं गवार एकीकडे आणि रस्सा एकीकडे असं व्हायला नको. थोडंसं याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा तिळाचं कूट ॲड करायचं, म्हणजे की थोडंसं अजून भाजीला दाटसरपणा येईल. चार ते पाच मिनिट व्यवस्थित ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गवारी आपली भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आहे शिजायला. मग थोडंसं आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं, जितकं तुम्हाला दाटसरपणा हवा आहे तितकं मस्त असं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर एखादा मिनिट किंवा दोन मिनिट तुम्ही भाजी मस्त अशी उकळून घ्यायची. आपली गवारीची भाजी इथं तयार आहे. तर कशी वाटली ही गवारची भाजी रेसिपी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा आणि अशी भाजी नक्की नक्की ट्राय करा. कमेंट करून सांगा. बाय.